ओम श्री गुरुदेवदत्त नमस्कार मित्रांनो तुमचे ओम श्री गुरुदेवदत्त या चॅनलमध्ये मा मनापासून स्वागत प्रारब्ध आणि संगत एक सुंदर कथा एका भुंग्याची शेणातल्या किड्याशी गट्टी जुळली पुढे त्यातली त्यांच्यातली मैत्री खूप गाढ होत गेली एके दिवशी केडा भुंग्याला म्हणाला अरे तू माझा सर्वात आवडता आणि जवळचा मित्र आहेस तर तू उद्या तू माझ्या घरी जेवायला ये भुंगा दुसऱ्या दिवशी तडक त्याच्याकडे गेला पण नंतर विचारात पडला की मला चुकीची संगत लाभली म्हणून आज शेण खायची सुद्धा वेळ आली आता भुंग्याने किड्याला त्याच्या स्थळी येण्याचं आमंत्रण दिलं की तू उद्या माझ्याकडे ये दुसऱ्याच दिवशी सकाळी किडा भुंग्याकडे गेला भोंग्याने येत्या क्षणी त्याला उचलून गुलाबाच्या फुलात बसवलं किड्याने पराग्रस चाकला किती भाग्यवान मी असं म्हणून तो मित्राचे आभार मानतच होता तितक्यात शेजारच्या मंदिरातील पुजारी आला ते गुलाब तोडलं आणि मंदिरातल्या श्रीकृष्णाच्या चरणावर अर्पण केलं किड्याला भगवान श्रीकृष्णांचं चा दर्शन झालं तो धन्य झाला कारण त्याच्या पायाजवळ बसण्याचं सौभाग्य त्याला लाभलं संध्याकाळी सगळी एकत्र करून गंगेत विसर्जित केली आता किडा स्वतःच्या नशिबावर हैराण होता तितक्यात भुंगा उडत उडत किड्याजवळ आला आणि म्हणाला भाऊ काय चालू आहे मनात किणा म्हणाला बंधू जन्मजन्मीच्या पापांची मुक्ती झाली प्रारब्धातून सुटलो एकदाचा हे सर्व चांगल्या संगतीचे फळ आहे सांगायचं तात्पर्य हेच की कोणाला जीवनाच्या कोणत्या वळणावर आपली कोणाशी गाठभेट होणार आहे याची पूर्वकल्पना नक्कीच नसते प्रत्येकाशी आपलं रक्ताचं नातं असू शकत नाही म्हणून निसर्ग नियमाने काही माणसं अद्भुतरित्या आपल्याजवळ येतात असं की नदीच्या प्रवाहात वाहताना दोन ओंडके अचानक एकत्र येतात सोबत कुठपर्यंत असेल ते काहीच निश्चित नाही पण काही काळ एकत्र प्रवास होऊन पुढे वेळ आल्यावर ते विलग होतात अशी नाती खरच अद्भुत असतात पण फक्त ती जपण्याची जाणीव आणि अस्ता असायला हवी नात्यांमध्ये असता असावी पण आसक्ती नाही कारण कोणीही सोबत जन्माला येत नसतं आपण एकटेच जन्माला आलो आणि एकटेच जाणार हे कायम लक्षात असू द्यावं मग आसक्ती निर्माण होत नाही मुळात आपला जन्म कशासाठी झाला आहे हे गूढ उकलता आलं तर पुढचा सर्वच प्रवास सुखकर होतो आणि ते उकलण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ध्यानसाधना प्रारब्धात ठरल्याप्रमाणे कोणाकडूनच काही घेणं असेल किंवा आपण कोणाचं देणं लागत असू तर वेळ आल्यावर त्या प्रत्येक जीवाच्या भेटीचं प्रयोजन कळतं म्हणून फक्त आपण कर्म करत राहावं इतकंच मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका